रेडी? नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे चौथ्या माळ्यावरती आयुक्त कमिशनर यांच्या केबिनला आणि आता मी त्यांच्या PN वगैरे भेटणार आहे. तर PN भेटण्यासाठी इथे दरवाजा बंद आहे बरं का. खरं तर जनतेच्या लोकशाहीमध्ये दरवाजे उघडे असले पाहिजेत, पण ह्यांनी बंद ठेवले. जरा बघूया आपण काय ते. इकडून उघडल्यावर टेबलच लागतोय, आतमध्ये जाणं अवघडच. इकडून येऊ आपण. आणि इथे बघा, त्यांनी अशी चेन लावून ठेवली बरं का. ही अशी चेन लावून ठेवतात इथं. म्हणजे म्हणजे हा, नाही नाही, इथं असते काय अशी नेहमी असते. तर हे म्हणजे तुम्ही चेन मधून आल्याशिवाय तुम्हाला चेन नाही आणि चेन उघडल्याशिवाय तुम्हाला आतमध्ये येताना नाही. असं म्हणजे मंदिरात मध्ये म्हणजे भगवान से हमारा कोई वैर नहीं, बडवो से हमारा वैर है, असं ते. नमस्कार. आतमध्ये येत होतो, दरवाजा बंद होता, उघडलेला आहे स्वतःच्या हाताने आणि मी आतमध्ये आलेलो आहे. तर हा दरवाजा आपण नेहमी उघडा ठेवू शकत नाही का?
असतो, उघडाच असतो.
मग आता बंद होता. बाहेर ती चेन कशासाठी लावली असेल, त्याचं कारण काय असेल बरं? इथे एक चेन असते बघा.
कोरोनाच्या वेळेसची चेन आहे.
हो, कोरोनाच्या वेळी चेन ठेवलेली आहे, लावली, ती अजून चालूच आहे मित्रांनो. कधीपर्यंत काढता येईल आपल्याला ती चेन असं मला वाटतं?
सांगूत ना आपण.
चला, उद्यापर्यंत ते तुम्ही चेन काढली तर छानच आहे. तुम्हाला परत एकदा दाखवतो चेन. शेंडे, एक मिनिट बाजूला आहे बरं का. ही चेन आहे आणि या या चेनचा दुसरा एक अर्थ असा होतो बरं का की अगर अंदर आना है तो झुक के आना होगा. ओके, सीधा नहीं आ सकते, झुक के आना होगा. उद्यापासून ही चेन इथं नसेल असे आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.